नमस्कार मंडळी, आता एकोणतीस ऑगस्टचे दुपारचे एक वाजून चाळीस मिनिटं झालेली आहेत. यावेळेस मी हा व्हिडिओ करतोय आणि मराठा आंदोलन जे आझाद मैदानावर सुरू झालेलं आहे ते अगदी शांततेने सुरू झालेलं आहे. याचं सगळं क्रेडिट हे मुंबईतल्या पोलिसांना तर आहेच, पण त्याचबरोबर मराठा आंदोलनात सहभागी झालेल्या सर्व आंदोलकांना आहे. कारण इतक्या मोठ्या संख्येने मराठा आंदोलक मुंबईत आलेले आहेत आणि अशा वेळेस ट्रॅफिकचा गोंधळ होणं इतकंच नाही मित्रांनो, तर मुंबईकराला गैरसोय होणं हे स्वाभाविक आहे. मुंबईकराला गैरसोय होते झालीये, पण मुंबईकराने त्या विरोधात एक शब्दही काढलेला नाहीये, हेही तितकंच खरं. असं हे सगळं शांततेत होत असताना अचानक मीडियावर रोहित पवारांचं एक वक्तव्य आलं. सरकार दगाफटका करण्याची तयारी करत असेल तर ते चुकीचं आहे असं रोहित पवार म्हणाले. या संपूर्ण आंदोलनादरम्यान कोणी दगाफटका करेल किंवा दगाफटका होतोय असं वक्तव्य कोणीही केलेलं नाहीये. हे वक्तव्य पहिल्यांदा रोहित पवारांकडून आलेलं आहे आणि त्यामुळे त्यांच्या या वक्तव्यामागील हेतूबद्दल संशय घ्यायला वाव आहे. हे आंदोलन इतकं शांततेत होत असताना अचानक रोहित पवारला सरकार दगाफटका करण्याची योजना आखत आहे असं का वाटलं? कारण एकदम क्षुल्लक आहे. ज्या ठिकाणी आझाद मैदानावर हा मोर्चा होतोय किंवा आंदोलन होतोय त्या ठिकाणच्या आजूबाजूच्या खाऊ गल्ल्या, म्हणजे जिथे फेरीवाले खाण्याच्या वस्तू विकतात, त्या सगळ्यांना पोलिसांनी उठवलेलं आहे, त्यांना आज बसू दिलेलं नाही. आता या मोर्चा दरम्यान कुठली सुरक्षा व्यवस्था करायची, काय करायची याची सगळी जबाबदारी अर्थातच पोलिसांवर आहे. कारण या मोर्चाला परवानगी पोलिसांनीही दिलेली आहे आणि त्यामुळे हा मोर्चा सुरळीत व्हावा, कोणताही दगाफटका होऊ नये, हिंसाचार होऊ नये याची प्राथमिक जबाबदारी ही मुंबई पोलिसांवर येते आणि त्या दृष्टीने आवश्यक त्या सगळ्या उपाययोजना या पोलिसांनी करायच्या असतात. तिथे काही सरकार येत नाहीये. उद्या काही झालं तर सरकार मात्र त्याच पोलिसांना निलंबित करू शकते.
त्यामुळे हे पोलीस त्यांना अपेक्षित आहेत, त्यांना जे कळतंय त्यानुसार सुरक्षा व्यवस्था करतायत आणि त्या अंतर्गतच त्यांनी या खाऊ गल्ल्या बंद केलेल्या आहेत. तिथे अन्य मुंबईकर कोणी जाऊ नये आणि गर्दीत गर्दी होऊ नये हा त्याचा त्यामागचा हेतू आहे. केवळ आझाद मैदानच कशाला मित्रांनो, तर दादर घ्या, दादरलाही फेरीवाल्यांना आज सगळ्यांना उठवण्यात आलं. हेतू आज की बाहेरून जे आंदोलन करते येत आहेत त्यांना असुविधा होऊ नये, त्यांना त्रास होऊ नये हा त्यामागचा हेतू आहे. पण रोहित पवारांना यामागे दगाफटका का दिसला? का असं वाटलं की सरकार दगाफटका करण्याची योजना आखते? आंदोलनकर्त्यांच्या खाण्यापाण्या पिण्याची व्यवस्था ती सगळी तिथे आझाद मैदानावर झालेली आहे आणि रोहित पवारांना कदाचित माहीत नसेल, पण त्यांच्याच पक्षातील काही आमदारांनी ही व्यवस्था ऑलरेडी केलेली आहे. असं असताना या खाऊ गल्ल्या ओपन का असाव्यात आणि त्यावरून रोहित पवारांना थेट या आंदोलनात दगाफटका होऊ शकतो किंवा होईल, सरकार तयारी करते असं का वाटलं? हा खरा मुद्दा आहे मित्रांनो, हा खरा मुद्दा आहे. किंवा रोहित पवारांना कुठेतरी असं वाटतंय की याच्यात दगाफटका व्हावं, कारण तसं जर नसतं तर दगाफटका आणि तोही सरकारी पातळीवरचा हे शब्द रोहित पवार यांनी वापरलेच नसते. रोहित पवारांनी हा जो इशारा दिलाय हा ही सरळ सरळ धमकी आहे, सरकारला दिलेली धमकी आहे, या आंदोलकांना दिलेली चेतावणी आहे किंवा चिथवणी आहे. मंडळी, इथे हा अतिशय गंभीर मुद्दा आहे. हे आंदोलन जे शांततेत आतापर्यंत सुरू आहे ते शांततेत पार पाडलं जाऊ नये असं रोहित पवारांना वाटतंय का? आणि जर तसं असेल तर रोहित पवार यांनी त्यामागचा आपला हेतूही स्पष्ट करायला पाहिजे. मंडळी, केवळ रोहित पवार नाही तर सुषमा अंधारे ज्या उबाठा सेनेच्या उपनेते आहेत त्यांनीही असं चिथावणीखोर भाषण दिलेलं आहे, त्यांनी ही चिका चिथावणीखोर वक्तव्य केलं आहे. सुषमा अंधारे म्हणाल्या की devendrafadnavis हे परिस्थिती का चिघळवतायत? आता या ठिकाणी ही एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, या सगळ्या मोर्चासाठी एक दिवसाची का होईना ही जी परवानगी मिळाली, हायकोर्टाने परवानगी नाकारली होती मुंबईत, या मोर्चाला एक दिवसाची जी परवानगी मिळाली उपोषणाला, ती परवानगी सरकारी पातळीवर देण्यात आलेली आहे आणि त्या सरकारचे प्रमुख हे अर्थातच devendrafadnavis आहेत आणि त्यामुळे devendrafadnavis यांनी अप्रत्यक्षरित्या या आंदोलनकर्त्यांना एक दिवसाची परवानगी दिलेली आहे आणि हे सुषमा अंधारे विसरतायत. पण सुषमा अंधारे असतील किंवा रोहित पवार असतील, यांना या सामाजिक प्रश्नामागे राजकारणच दिसतंय आणि त्या राजकारणासाठी ही मंडळी कोणत्याही स्तराला जाऊ शकतील हे त्यातून प्रतीत होत नाही का? कारण मोर्चा आलेला आहे, आंदोलनकर्ते शांत आहेत, सगळं व्यवस्थित शांततेत पार पाडलं जातंय, पोलीस त्यांची जबाबदारी निभावतायत. अशा वेळेस अशा वक्तव्यांची खरंच गरज नाहीये, गरज नाहीये. पण तरीही अशी वक्तव्य जेव्हा केली जातात त्यावेळेस त्यांच्या हेतूबद्दल शंका ही उपस्थित होते. आज तीच शंका जी माझ्या मनात आली ती तुमच्याही मनात असणार आणि करोडो महाराष्ट्रातल्या लोकांच्या मनात ही शंका नक्की असणार. एक आमदार, एक जबाबदार व्यक्ती ज्या वेळेस असं वक्तव्य करते त्यावेळेस त्या वक्तव्यामुळे काय परिणाम होऊ शकतात याची कल्पना त्या व्यक्तीला, त्या आमदार पदावर असलेल्या व्यक्तीला असायला हवी आणि त्यातून त्याचं गांभीर्य त्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे. पण हे गांभीर्य लक्षात घेतलं जात नाहीये. मग हे हेतू पुरस्सर आहे का? शंकेला वाव आहे मित्रांनो, शंकेला वाव आहे. सुषमा अंधारे जेव्हा म्हणतात चिथवणी देत आहेत त्यावेळेस हाही हेतू लक्षात घेतला पाहिजे की या सगळ्या आंदोलनाला हवा कोण देत आहे, कोण देत आहे मित्रांनो. असो मंडळी, आपल्याला काय वाटतं कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. तुर्तास मी आपली रजा घेतो. मी abamalkar. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.